या एकोणतीस महापालिका निवडणुका जर का बघितल्या तर प्रत्येक निवडणुकीसाठी भाजपनं वेगळी इलेक्शन स्ट्रॅटेजी ही अंमलात आणली, खास करून मुंबईसाठी वेगळी आणली असं दिसतंय. हे कसं?
कसं आहे, तू अगदी आशिष बरोबर सांगितलं की भाजपने एक निवडणुकीचं एक तंत्र बनवलेलं आहे, जे तंत्र त्यांनी वारंवार ते घोटवतात आणि प्रत्येक वेळेस जो काही फटका बसला किंवा चुका होतात त्या सुधारत जातात. तू देवेंद्र फडणवीसांचं कौतुक केलंस आणि ते सार्थच आहे की देवेंद्र फडणवीसांनी एक हाती एवढ्या महानगरपालिका आपल्या ताब्यात म्हणजे भाजपच्या ताब्यात आणलेल्या आहेत आणि हे आश्चर्यकारक आहे. म्हणजे जो एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला महाराष्ट्र समजला जायचा तो आता हळूहळू भाजपचा बालेकिल्ला होतो की काय, आणि मला असं वाटतं, असं म्हणता येईल, आणि मला असं वाटतं ही लॉंग टर्म स्ट्रॅटेजी भाजपची तीच आहे. म्हणजे जर का आपण दिल्लीपासनं हरियाणापासनं सुरुवात केली तर हरियाणा, दिल्ली, उत्तर प्रदेश, बिहार, ओरिसा, इकडे राजस्थान, मध्य प्रदेश, गुजरात आणि कदाचित पुढच्या इलेक्शनमध्ये कर्नाटक आणि मग मधला महाराष्ट्र हा पण भाजपकडे आला तर भारतातला एवढा मोठा पट्टा हा भाजपच्या ताब्यात येईल. किंवा स्वातंत्र्यानंतर काँग्रेसची जी स्थिती होती, अर्थात काँग्रेस दक्षिणेतल्या राज्यातही होती, ते अजून भाजपला शक्य झालेलं नाही, पण त्या पद्धतीचं आपलं वर्चस्व किंवा आपला प्रभाव म्हणा किंवा आपला विस्तार हा भारतीय जनता पक्षाने केलेला आहे. आणि देवेंद्र फडणवीसांच्या बाबत बोलायचं तर लोकसभेला जो फटका बसला त्यातनं ते जे ज्या पद्धतीने त्यांनी पुढची सगळी पावलं टाकली, एक तर त्यांनी कोण काय बोलतंय याचा विचार करणं सोडून दिलं. म्हणजे आम्ही पत्रकार काही म्हणतो, आपण भरपूर मीडिया तर भरपूर त्यांच्या विरोधात काय त्यांच्या प्रेमात शंभर टक्के नव्हती हे तर मान्य करायलाच हवं, किंवा उद्धव राज प्रेमातच थोडीफार जास्त होती असंही म्हणता येईल, पण त्यांनी कोणाचाही मुलाहिजा न ठेवता मला विजय जिथनं कुठनं मिळेल, मग तो कोणाशी युती करून मिळेल, कोणाची युती तोडून मिळेल, कोणाला बरोबर घेऊन मिळेल, कोणाला त्याचा काय म्हणतात पूर्व इतिहास काही असो, हे सगळं बाजूला ठेवून विजय मिळवणं आलेल्या, म्हणजे जे धोनीने सुरुवात केली होती, मला आठवतंय धोनी जेव्हा पहिल्यांदा खूप स्कोअर करायला लागला तेव्हा काही क्रीडा समीक्षक, हा काय फलंदाज आहे का, हा काय कॉपीबुक टेबल, गावस्कर कसा खेळायचा बघा, सचिन कसा खेळायचा बघा, हा कसा हा धोपटणं घेऊन धोपटत जातो, पण तोच धोनी पुढे विजयाचा अनेक विजयांचा शिल्पकार ठरला. मला वाटतं कुठेतरी देवेंद्र फडणवीसांनी त्या पद्धतीने काम सुरू केलं आणि त्यांना कोणत्याही परिस्थितीत दोन हजार एकोणीस मध्ये उद्धव ठाकरेंनी जो त्यांना धोका दिला असं ते म्हणतात, आपल्याला माहित नाही पडद्यामागे काय झालं ते, पण तिथनं ते जे बदलले त्यापासनं सिस्टमॅटिक आणि लोकसभेनंतर विशेषतः त्यांनी आपल्या आपलं राजकारण रेटून नेलं आणि बाकीच्यांना आपल्या मागे फरफटत यायला लावलं. म्हणजे आजच्या निकालात सुद्धा पुण्यामध्ये त्यांनी जो विजय मिळवला, मी पुण्यातही असतो, मी ठाण्यातही असतो आणि आता नवी दिल्लीत आहे, पण पुण्यामध्ये त्यांनी ज्या पद्धतीने अजितदादांवर कुरघोडी केली आहे ती आश्चर्यकारक आहे. कारण अजितदादा किती मेहनत घेत होते हे मी बघत होतो. जवळजवळ वीस दिवस अजितदादांनी तिथे ठिय्या ठोकलेला होता आणि शरद पवारांचे जुने सगळे ज्येष्ठ सहकारी त्यांच्याबरोबर होते आणि पिंपरी चिंचवडमध्ये सुद्धा तसंच होतं. तर शरद पवारांचा पूर्ण बालेकिल्ला त्यांनी पुन्हा आपल्याकडे घेतला. मात्र एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की मुंबईत त्यांना म्हणावं तसं यश अपेक्षित मिळालेलं दिसत नाही.
दोन हजार चौदा मध्ये मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी पंचायत समितींपासून जिल्हा परिषदा, नगरपालिका, नगरपंचायती, महानगरपालिका सगळ्यावरती विजय मिळवला. त्यावेळी शरद पवार मला आठवतंय म्हणाले असं होते की देवेंद्र फडणवीसांना फारसं कोणी ओळखत नाही, त्यांना काही बेस नाहीये म्हणून, म्हणजे मला ओळखतात त्यांना ओळखत नाही असं एक प्रकारे ते म्हणाले होते ते. आता मात्र तसं बिलकुलच म्हणता येणार नाही. संपूर्ण महा सगळ्या महाराष्ट्रावरती त्यांची एक छाप आहे, हे मान्य करायला लागेल. माझे विचार म्हणजे मला त्यांचे विचार काही अनेक मान्य नसले तरी जे आहे ते आहे म्हणायला लागेल. ते असं म्हणाले की एक एक शहर परिवर्तन करायचं म्हणजे शहरी नेता आहे, पण शहरी नेता ग्रामीण भागात सुद्धा त्याचा चेहरा एक्सेप्ट झाला. आता शहराचं परिवर्तन करण्याचं गोष्ट जी आहे त्यांनी केलेली आहे त्या प्रकारे फक्त पॉलिटिकल ते बोलले नाही तर त्यांना आर्थिक परिवर्तन करायचं आहे, त्यांचा जो काही अजेंडा आहे, आम्ही विकास पुरुष कसा आहे हे दाखवण्याचा भाग असला तरी सुद्धा त्यांचा काहीतरी एक कार्यक्रम असतो त्या दृष्टीने आणि ते तो राबवते. दुसरं ते म्हणाले की बाळासाहेबांचा आशीर्वाद आपल्याला आहे असं ते म्हणाले. म्हणजे बाळासाहेबांचा आशीर्वाद आपल्याला म्हणजे फक्त शिंदेना नाही मला सुद्धा आहे, आम्हा महायुतीला आहे असं त्यांनी सांगितलं. आणि आम्ही हिंदुत्ववादी आहोतच, हिंदुत्व आणि विकास हे वेगळे करता येणार नाही, हा आत्मा आमचा आहे, तो संकुचित नाही असं ते म्हणाले. आणि व्यापक हिंदुत्व मानणारे आम्ही आहे आहोत. जो जो भारताच्या संस्कृतीत आपली जीवन पद्धती मानतो संस्कृतीला, त्याची पूजा पद्धती काही असो, आणि व्यापक जनसमर्थन आपल्याला लाभलेलं आहे आणि ते लाभेल. याचा अर्थ आपण असा घेतला पाहिजे की समाजातले सगळे सगळ्या जातीचे घटक आणि धर्माचे घटक हे सुद्धा आता आम्ही मानणार आहोत. म्हणजे सबका साथ आणि पुढे सबका विश्वास जे जोडलं होतं मोदींनी, ते आता यांनी इथे इथे जोडलेले महाराष्ट्राच्या याच्यावरती. आणि त्यामुळे हळूहळू जे मुस्लिम असतील किंवा दलित वर्ग असेल किंवा अगदी भटका भटके विमुक्त जातीचे लोक, हे सगळे आपल्या कवेत घेण्याचा एक त्यांनी एक विचार केला आहे. आणि एक पॉलिटिकली तो विचार करायला काही त्याच्यात काहीच हरकत नाही, त्या दिशेने ते प्रयत्न करतील. पण मुद्दा असा आहे याच्यामध्ये सगळ्यात की आज ते भाषणाच्या वेळी एक बोर्ड असा लागला होता, त्यामध्ये म्हणजे ठाकरे ब्रँड संपला अशा आशयाचा तो बोर्ड होता आणि तो चित्रा वाघांच्या हातात कोणीतरी दिला.
ठाकरेंचा बँड वाजला, ठाकरे ब्रँडचा बँड वाजला असा तो बोर्ड होता.
वाजा हा, तेव्हा फडणवीसांनी नजरेने सांगितलं की नापसंती दर्शवली आणि तो बाजूला करण्यात आला तो फलक. चांगली गोष्ट आहे, स्वागतार्ह गोष्ट ही. या प्रकारे, कारण अशा प्रकार काल ते ज्या पद्धतीने चित्रा वाघ म्हणाले होते की रुदाली यांचं उद्या सुरू होईल, आता रुदाली चित्रा वाघांना सुद्धा करावं लागेल, त्यांनाच रुदालीचं रूप धारण करायला लागेल आता, कारण अशा प्रकारची स्टेटमेंट शक्यतो करू नयेत ना आदल्या दिवशी की उद्या हे होईल उद्या ते होईल अशा प्रकारचं. आज देवेंद्रजींनी सांगितलं की कुठलाही उत्माद करू नये, उन्माद करू नये आणि चांगला आपण नम्रतेने स्वीकारावा, ही चांगली गोष्ट आहे, स्वागतार्ह गोष्ट आहे.
मला आठवत आहे त्या दिवशी दोन हजार चौदाची विधानसभा निवडणूक निकालाचा दिवस, मी नागपूरला होतो. मी नितीन गडकरी यांचं मतदान कव्हर केलं, देवेंद्र फडणवीसांचं मतदान कव्हर केलं ऍज अ रिपोर्टर म्हणून टीव्ही चॅनलसाठी. म्हणजे एकीकडे वाड्यावर, दुसरीकडे बंगल्यावरती, तिकडे धरमपेठमध्ये आणि महालमध्ये. मला आठवत आहे त्या दिवशी निकाल आपल्याच बाजूने जाणार आहे आणि आपला मुख्यमंत्री बनणार आहे हे भाजपच्या नेत्यांनी ओळखलं होतं. तेव्हा devendra fadnavis हे प्रदेशाध्यक्ष होते दोन हजार चौदाला आणि नितीन गडकरी हे केंद्रात मंत्री झालेले होते. नितीन गडकरींचा कॅम्प सांगत होता की आता नितीन गडकरी हे मुख्यमंत्री होऊ शकतात आणि ते जेव्हा मतदानाला येतील आणि मतदान करून झाल्यानंतर जेव्हा ते मतदान केंद्राच्या बाहेर येतील तेव्हा तुम्ही त्यांना असे असे प्रश्न विचारा. मला आठवत आहे जेव्हा आम्ही त्यांना प्रश्न विचारायला गेलो तेव्हा नितीन गडकरींनी साफ नकार दिला की अशा प्रश्नांना मी उत्तर देणार नाही. आणि त्यानंतर संध्याकाळी जसा जसा निकाल आला आणि आता भाजपचा मुख्यमंत्री निर्विवादपणे बसतोय महाराष्ट्रावरती, तेव्हा एक निरोप आला की जा सुधीर मुनगंटीवार एअरपोर्टला येत आहेत, ते कुठे तिरुपती बालाजीचं दर्शन घ्यायला आता चाललेले आहेत, त्यांना तुम्हाला हे प्रश्न जे तुम्ही दुपारी विचारू पाहत होतात गडकरींना ते तुम्ही त्यांना विचारा. तेव्हा मायातला जो पॉलिटिकल रिपोर्टर आहे तो असा जागा झाला की मी तेव्हा ओळखलं की देवेंद्र फडणवीसांचं नाव हे निश्चित झालेलं दिसतंय आणि गडकरी कॅम्प सुधीर मुनगंटीवारांना रेसमध्ये आणताय. लक्षात घ्या, तेव्हा devendra fadnavis हे मुख्यमंत्री झाले, कारण त्या रॅलीमध्ये चिटणीस पार्कवरच्या, मला आठवत आहे अजूनही, नरेंद्र मोदी असं म्हणाले होते की devendra fadnavis ही नागपूरनं देशाला दिलेली गिफ्ट आहे. आणि तेव्हाच हे निश्चित झालं होतं की ते मुख्यमंत्री होऊ शकतात. आणि नंतर झालंही तसंच. आज सुधीर मुनगंटीवार कुठे आहेत? ते मंत्रिमंडळाच्या बाहेर आहेत, ते तक्रारीच्या सुरात आहेत. बघा राजकारण किती प्रवाही असतं आणि एखाद्याची निवड केल्यावरती एखादा पक्ष त्या माणसाकडनं काय काय करून घेतं, ज्या देवेंद्र फडणवीसांनी करून दाखवलेलं आहे. मला वाटतं ह्या ज्या गोष्टी आहेत राजकारणामध्ये, तुम्हाला संधी मिळाल्यानंतर तिचं सोनं करणं. आज वेगळ्या विदर्भाचा मुद्दा पूर्णपणे बाजूला गेलेला आहे. मी विदर्भातून येतोय, मला वाटत नाही वेगळा विदर्भ आता व्हायला पाहिजे, की जेव्हा समृद्धीने नागपूर मुंबईशी जोडलं गेलेलं आहे आणि आम्हालाही असं वाटतं की मुंबईवर आमचाही हक्क आहे. मला तर तीस वर्ष मुंबईत होत आहेत आणि एक विदर्भातला माणूस हा पाच वर्ष सलग भाजपचा पहिला मुख्यमंत्री आहे, ज्यानं दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस ही टर्म पूर्ण केली आणि आताही ती टर्म इथं पूर्ण करतोय. पण हु नोज की तुम्ही केंद्रात सत्तेत आहात, राज्यात सत्तेत आहे आणि मुंबई ही भाजपच्या ताब्यात आहे, तेव्हा पुढे देवेंद्र फडणवीसांची गरज ही केंद्रात लागेल की काय, त्या दृष्टीनं जी काही चर्चा व्हायची, पण आता शिंदे एकीकडे पडलेले आहेत, अजितदादा हे कुठे दिसत नाहीयेत आणि भाजपमध्ये देवेंद्र फडणवीसांना सुपरसीड करून त्यांच्या इतका हिकमतीपणा कोणी दाखवू शकेल? कारण लक्षात घ्या, भाजपमध्ये निष्ठावंतांसाठी आता वेगळा कोटा ठेवण्याची गरज आलेली आहे. अशी वेळ भाजपमध्ये झालेली आहे. इतका ओव्हर क्राऊडेड भाजप झालेला आहे, तेव्हा ते सगळं हँडल करणे, मॅनेज करणे हे देवेंद्र फडणवीसांचंच काम आहे. त्यांनाच इथं ठेवा. आणि त्यांनी सुद्धा हुशारीनं तिकडे गडचिरोलीचं आयरन ओव्हरचं काम घेतलेलं आहे, महाशक्तीपीठचा अजेंडा हाती घेतलेला आहे, वाढवण बंदर असेल किंवा चौथी मुंबई असेल ते अजेंडा हातात घेतलेला आहे. म्हणजे पक्षालाच टास्क दिलेला आहे की मला इथे ठेवण्या वाचून तुम्हाला पर्याय नाही, तुम्हाला पाहिजे तो रिझल्ट मी देऊ शकतो. हे मुंबईच्या निकालानं सिद्धही झालेलं आहे. सर,
बरोबर. तुम्ही अगदी फार छान बोललात तुम्ही. मला एक आठवण सांगायची की आय बी एन मधच्या स्टुडिओमध्ये त्यावेळी तुम्ही होतातच.
आपण सगळेच होतो.
हां.
<laughs>
देवेंद्रजी होते, दुसरीकडे होते आणि मी तुमच्या स्टुडिओत होतो. तेव्हा मी त्यांना म्हटलं की तुम्ही मुख्यमंत्री होऊ शकाल. मुख्यमंत्री होण्यापूर्वी मी बोललो तुमच्या स्टुडिओमध्ये तो क्लिपिंग असेल, तेव्हा ते अत्यंत संकोचले. काही बोलले नाहीत, नुसते हसले ते. पण मी अगोदरच सांगितलं होतं तिथे की तुम्ही मुख्यमंत्री होऊ शकता म्हणून. कारण साधारण दिसत होतं की अ, थोडंसं आपल्याला जे वाटतं त्याच्या प पलीकडे मोदी वेगळा वेगळ्या पद्धतीचा विचार करतात आणि त्यांचा तो निर्णय योग्य आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. पण दुसरी गोष्ट अशी की आज बघा devendra fadnavis समजा दिल्लीला गेले, जाणार नाहीत. त्यांनी स्वतः सांगितलं की मला जायची इच्छा नाहीये. इथेच पाच वर्ष मला राहायचंय मुख्यमंत्री पदावरती.
आणि he has every mandate and right to say पक्षश्रेष्ठी त्यांच्या की मला इथून हलायचं नाहीये, माझा टास्क मी तुम्हाला सांगितलेला काय पूर्ण करायचा आहे.
हो. हो. <unintelligible>